चायनीज फक्त 15 वर्षाच्या वरच्यांना ना?
होय होय. ही अशी आमका जाय तगत रात झाली. हा, कुठला रस्ता, कुठली वळण, कसला हा अंधार. लावल्या नाही या पुढे गाणं, मग काढला मनाक सांगतो.
आता तू लाव होय.
आपण कोरस देऊया.
कोरस आजूबाजूचो. घराकडनं फोन इलेले, लवकर यावा लवकर यावा. आता घराकडनं वराडतले सगळेजण.
कांडाप काढते.
हा, आम्ही इकडे थांबलेलो घराकडे, रियांच्या घराकडे थांबलेलो. तासभर रियांकडेच थांबलेलो म्हणाचे. रियान चाय पाणी दिल्यान, पाहुणचार केल्यान. होय ना रिया?
येळ बाहेर पडलास ना मेल्या.
अगो मध्ये मध्ये ह्या किती स्टॉप किती लागले. हय करंदा काढा, थंय करंदा काढा.
येताना काढणार होतो.
करंदा काढा स्टॉप.